समाजात वावरत असताना सामाजिक एकोपा आणि जातीय मतभेद न करता आयुष्य जगणे, समानता व बंधुत्वाचे जतन करत समाजात गुण्यागोविंदाने राहणे हे आपल्या थोर महापुरुषांकडून आजची पिढी शिकत आली आहे. परंतु पनवेलमध्ये आजही जातीय मतभेदाचा बौद्ध समाज बांधवांना सामना करावा लागत आहे. Kartikeya Park Cooperative Housing Society, Sukapur, Panvel येथे राहणारे तक्रारदार श्री जयवर्धन विठ्ठल भगत यांनी जातीय तेढ निर्माण करणाऱ्या आरोपींविरुद्ध मध्यरात्री चार मे दोन हजार चोवीस रोजी खांदेश्वर पोलीस स्टेशन येथे ऍट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की कार्तिकेय पार्क सोसायटीत बौद्ध धर्मीय रहिवाशांनी सन दोन हजार तेवीस पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व थोर महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करणे सुरू केले. यावर्षी दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आकुर्ली मालेवाडी विभागात मिरवणूक निघाली. सदरची मिरवणूक प्रत्येक सोसायटीमध्ये जाते. कार्तिकेय सोसायटीत मिरवणूक आली असता आरोपी सागर जगताप यांनी सोसायटीच्या वॉचमॅनला फोन करून सांगितले की मिरवणुकीला हाकलून द्या, नाहीतर तुला त्याचा परिणाम भोगावा लागेल. अशा प्रकारे मुख्यत्वे करून सोसायटीचे कार्यकारिणी सभासद सागर जगताप, लक्ष्मण शेळके व बबन त्रिंबक मुंगसे यांनी बौद्ध धर्मियांच्या जातीय भावना दुखावल्या असे तक्रारीत नमूद करण्यात आले. यानंतर वारंवार अशाच घटना सतत घडत गेल्या. जातीवाचक शिव्या देणे, धमकी देणे, आडून पाडून बोलणे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जातीवाचक शिवी देऊन तक्रारदार यांच्या भावना दुखावणे हा अमानुष प्रकार घडतच होता. यालाच कंटाळून आरोपी सागर बाबुराव जगताप, लक्ष्मण रावसाहेब शेळके, बबन त्रिंबक मुंगसे, पंक्ती भिकाजी जाधव, विश्वजित अशोक चव्हाण व सौ विश्रांती विश्वजित चव्हाण यांच्या विरोधात तक्रारदार यांनी ऍट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढे पोलीस काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.